भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मी शिवसिंग रामसिंग दुंड्यार, मुक्काम पोस्ट आदर्श खासगाव, तालुका जाफराबाद, दिल जिल्हा जालना.
जालना. आपण आपल्या शेतामध्ये जे हरभऱ्याचे पीक लावलेले याची अवस्था कशी होती पहिली?
तर हां, हे हरभरा मी महामंडळचं दोनशे तीन हे पेरलेलं आहे. त्याची अवस्था उगवल्याच्या नंतर परिपूर्ण सुकलेलं होतं.
म्हणजे उबळ लागली होती त्याला.
हा, उबळ लागली होती.
आणि त्याला आतापर्यंत तुम्ही किती खर्च केला
मी छत्तीस हजार रुपये, मी आणि माझ्या बंधूंनी छत्तीस हजार रुपये खर्च केला या हरभऱ्यासाठी.
या हरभऱ्यासाठी?
छत्तीस छत्तीस कराय का?
हा
आणि नंतर आपणाला धन्वंतरीची जी आर पी एस शहात्तर,
हा नंतर मला माहिती झाली की बा हे वाघ साहेब धन्वंतरीचं काम करतात, अनिल वाघ.
अनिल वाघ, हां हां
मग मी त्यांच्यामार्फत हे आर आर पी एस शहात्तर औषध घेतलं.
हां
त्यांनी मला फवारा सांगितलं. नंतर मला एक चार ते पाच दिवसांनी त्याचा रिझल्ट कळला. ते परिपूर्ण सुकलेलं होतं, त्याची ते पूर्ण पानझड झाली आणि नवीन फाट फाटे फुटले त्याला.
हां कसे फुटले येतात पौद्यावर?
फाटे म्हणजे असे फुटले की ते आता कळायला नाही लागलं त्याची स्थिती कशी होती,
हां, म्हणजे अगोदर पूर्ण हरभरा तुमचं सुकलेलं होतं, उबळ लागली होती पूर्ण याला.
सुकलेलं होतं. हो हो हो. आणि मी आता त्याच्यानंतर आहे ना आता फ्लोरेटचं मारणार आहे, ते पण धन्वंतरीचंच.
हा, धन्वंतरीचा आर फ्लोरा रिच.
हां हां, फ्लोरा राईस. आणि मला शंभर टक्के याचा समजा अनुभव आला आहे आता, आणि मला तसं शंभर टक्के ते क्लिअर झालं माझं हरभरा.
आणि जे किमतीच्या बाबतीत
किमतीच्या बाबतीत काय नाही, कमी किंमत याची, बाजार भावापेक्षा आहे ना कमी, शेतकऱ्याला परवडायसारखी आहे.
इतर सर आप आपलं नाव?
माझं नाव शंकरसिंग रामसिंग.
आपणही आपल्या शेतामध्ये फॉर आर पी एस शहात्तरची फवारणी केली, तर आपणास काय रिझल्ट आला?
हो, हे फवार फवारणी केली आर पी एस शहात्तरची. हां, आपलं म्हणजे फुटे फ- भरपूर फुटले ना त्याला.
हरभऱ्याला फुटे फुटली.
हां, फुटे फुटले. त्याचं घ्या.
भाऊ, आपण आपल्या शेतामध्ये वापरला आर पी एस शहात्तर,
हा, माझं नाव मदन सिंग शंकरसिंग दुंड्यार, राहणार खासगाव, मुक्काम पोस्ट खासगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी खासगाव इथं रहिवासी असून अं, पारंपरिक शेतीचाच अं, व्यवसाय करतो. शेतीमध्ये असं उबळ येणे, हे येणे, याच्यात आता मला आर पी एस शहात्तरपासून भरपूर फायदा झाला.
या अगोदर आपण आपल्या किती खर्च केला
याच्या अगोदर पुष्कळ खर्च केला, छत्तीस हजार रुपये खर्च केला आम्ही, पण रिझल्ट काहीच नाही पहिल्या औषधाचं.
आणि हे धन्वंत पहिल्या औषधाचा रिझल्ट नाही आला
नाही, काहीच नाही. हे धन्वन हे धन्वंतरीचं औषध मारल्यानंतर याचा चार पाच ते दिवसातच रिझल्ट भेटले पूर्ण.
बारा बारा कमी, बारा बारा मिलीच वापरायची,
आता मला हे फुलेरियस पण वापरायचं आहे सध्या.
आर पी फ्लोरारिच,
आर हा फुलेरियस आणि आर आर पी एचचं एक एक नंबरच रिझल्ट आहे, याचा मला काही अडचण नाही रिझल्टच्याबद्दल.
म्हणजे तुम्ही मग इतर शेतकऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
हो, मी सांगणार की हे फवारा आणि कमी खर्चात पण बसतं आणि याचा रिझल्ट खूप आहे, एक नंबर रिझल्ट आहे याचे.
त्याची पॅकिंग किती? अडीचशे एम एल, बारा हजार आपलं आपलं
शेतकऱ्यांना माझा सल्ला राहील की पूर्ण वा हे रिझल्ट घेऊन बघायचे.
वीस टाकेल वीस टाकेल
वीस टाका.
म्हणजे धन्वंतरीचा आर पी एस
हा, आर पी
त्या स्वतः बारा
शहात्तर वापरला तुम्ही
एस शहात्तर मी खूप संतुष्ट आहे ना,
फुलं लय मोठे.
समाधानी आहे.
हा समाधानी, आणि लोकांना
काय होणार नाही, गळ होणार नाही.
नाही, गळ नाही होत.
यांना याचा रिझल्ट घ्यावं.
दोन्ही मिळून गळ नाही होत.
प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर
आता या आणखी
हे कमी वापरायचं.
खूप त्याला ते स्वतः फरक पडेल त्याला पाहिल्यानंतर.
हे दोन्ही मिळून सोबत मारले की मग काय.
एकदा हे घ्यावंच लागेल.
सर, आपको कैसा लग रहा है हरभरा ये?
एकदम बढ़िया दिख रहा था.
बढ़िया दिख रहा है ना?
हाँ हाँ, वो देखने वास्ते तो आए हम.
हम्म, हम्म,
हाँ, एक, एक नंबर दिख रहा, पहले से बहुत अच्छा है.
एकच नंबर आहे.
आता आम्ही धन्वंतरीच्या हिशोबाने शेती करू असा आमचा विचार आहे समजा आता सुरुवातीपासून बीज प्रक्रियेपासून की आम्हाला या पद्धतीनं शेती करायची, जैविक पद्धतीनं.
हम्म. जैविक पद्धतीने.
हो, की जेणेकरून खर्च कमी होईल आणि उत्पन्न भरघोस येईल.
ठीक आहे सर, धन्य हां. ठीक आहे सर, धन्यवाद.
हो.